विश्वास हा मानवी जीवनाचा आधार आहे. तो एक अशी अदृश्य शक्ती आहे जी आपल्याला न दिसणाऱ्या गोष्टींवर आणि न अनुभवलेल्या भविष्यावर भरवसा ठेवायला शिकवते. हा केवळ एक शब्द नसून ही एक खोल भावना आहे, जी आपल्याला जीवनाला दिशा देते आणि प्रत्येक संकटांवर मात करण्याची प्रेरणा देते. विश्वास म्हणजे स्वतःवर, इतरांवर आणि निसर्गाच्या नियमांवर असलेला दृढ भरवसा. विश्वासाचे तीन महत्त्वाचे आयाम. विश्वासाचे प्रामुख्याने तीन महत्त्वाचे आयाम आहेत, जे आपल्याला प्रगतीसाठी आवश्यक आहेत. स्वतःवरचा विश्वास, आत्मविश्वास हा यशाचा पाया आहे. ज्या व्यक्तीला स्वतःच्या क्षमतांवर, विचारांवर आणि निर्णयांवर विश्वास असतो, ती व्यक्ती कितीही मोठे आव्हान असले तरी डगमगत नाही. स्वतःवर विश्वास ठेवणारी व्यक्ती नेहमीच नवीन गोष्ट शिकायला आणि जोखीम पत्करायला तयार असते. आत्मविश्वास आपल्याला सांगतो की मी हे करू शकेन, भलेही मी यात आधी अयशस्वी झालो असलो तरी. प्रेरणादायक उदाहरण म्हणजेच थॉमस एडिसन. बल्बचा शोध लावताना हजारो वेळ अपयश पाहिलं, पण त्यांच्या स्वतःच्या कल्पनेवर आणि प्रयत्नांवर पूर्ण विश्वास होता. जर त्यांनी मी हे करू शकत नाही असे मानले असते, तर आज जग प्रकाशातून वंचित राहिले असते. त्यांचा हा विश्वास त्यांना प्रत्येक अपयशातूनच पुन्हा उभे राहण्यास मदत करत होता. स्वतःवरचा विश्वास आपल्याला अशक्य वाटणाऱ्या गोष्टींना शक्य बनवतो. इतरांवरचा विश्वास, संबंधांचा आधार हा कोणत्याही नात्याचा प्राण आहे. मग ते कौटुंबिक नाते किंवा मैत्रीचे किंवा व्यावसायिक. जिथे विश्वास असतो तिथे प्रेम, आदर आणि पारदर्शकता असते. जेव्हा आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो, तेव्हा आपण आपले सामर्थ्य आणि कमकुवतपणा त्याच्यासमोर उघडा करतो. व्यवहारातही विश्वास खूप महत्त्वाचा आहे. एका टीममध्ये काम करताना प्रत्येक सदस्याला दुसऱ्याच्या क्षमतेवर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेवावा लागतो. या विश्वासाच्या बलावरच मोठे ध्येय साध्य करता येते. विश्वास तुटला की नात्यातील धागा तुटतो, पण जपला तर ते नाते आयुष्यभर टिकते. अदृश्य शक्तीवरचा, नियतीवरचा विश्वास. अनेकदा आपल्या आयुष्यात अशा घटना घडतात ज्यावर आपले नियंत्रण नसते. अशा वेळी सर्व काही चांगले होईल किंवा आपल्यासाठी काहीतरी चांगले घडत आहे यावर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे असते. हा विश्वास म्हणजे सकारात्मकतेची भावना. हा विश्वास आपल्याला शिकवतो की जीवनातील प्रत्येक चढ उतार एक मोठ्या उद्देशाचा भाग आहे. या विश्वाला श्रद्धा असे म्हणतात. जेव्हा एखादी व्यक्ती खूप संकटात असते आणि सगळे मार्ग बंद होतात, तेव्हा ही श्रद्धाच तिला धीर देते आणि पुढे जाण्याची शक्ती पुरवते. यामुळेच आपण कठीण काळातही शांत राहून योग्य निर्णय घेऊ शकतो. विश्वाचे रहस्य, विश्वासाचे महत्त्व आणि परिणाम. विश्वासामुळे आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडतात. निर्णय क्षमता. विश्वासामुळे आपली निर्णय घेण्याची क्षमता सुधारते. आपण भीती आणि संभ्रमातून बाहेर पडून योग्य पाऊल उचलतो. सकारात्मक विश्वास नेहमीच सकारात्मक विचार आशावाद निर्माण करतो. ध्येयप्राप्ती. कोणतीही मोठी गोष्ट साध्य करण्यासाठी ती गोष्ट पूर्ण होईल यावर दृढ विश्वास असणे आवश्यक आहे. मानसिक शांती. ज्या व्यक्तीच्या मनात विश्वास असतो ती व्यक्ती अनावश्यक काळजी आणि तणावापासून मुक्त राहते. मित्रा, विश्वास ही शक्ती आहे जी आपल्याला अडचणींचा डोंगर ओलांडायला लावते. आपल्याला आयुष्यात अनेकदा अंधारातला दोरखंड पकडायला लावते. रेशीम रमेशच्या गोष्टीप्रमाणे जेव्हा परिस्थिती आपल्याला हात सोडायला सांगते, म्हणजेच नवीन जोखीम घ्यायला लावते, तेव्हा आपल्या पायाखाली जमीन आहे की नाही हेही आपल्याला दिसत नाही. अशा वेळी फक्त आपल्या स्वतःवरचा विश्वास आपल्याला योग्य निर्णय घेण्याची हिंमत देतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, सुरुवात करण्यासाठी महान असण्याची गरज नाही आहे, पण महान होण्यासाठी सुरुवात करण्याचा विश्वास असणं गरजेचं आहे.